विशालदादा पाटील.
दोनशे बावन्न मंगळवेढा pandharpur vidhansabha मतदारसंघाचे काँग्रेस आय पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय भगीरथ दादा भालके यांच्या प्रचारानिमित्त मारोडे येथे आयोजित आजच्या भव्य सभेसाठी मंचावर उपस्थित असलेले दामाजी सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष, आमचे मार्गदर्शक माननीय नंदकुमारजी पवार साहेब, उपस्थित मंचावर जगताप सर, आपल्या तालुक्याचे नेते आमचे वसंतदादांचे सहकारी बाबासाहेब साळे यांचे नातू माननीय प्रशांतजी साळे, माननीय पांडुरंगजी चौगले, माननीय शशिकांतजी लुगडे, माननीय बापूजी वाकडे, ॲडव्होकेट कोळेकर, मंचावर उपस्थित असलेले ह्या तालुक्यातले ह्या परिसरातील सर्व मान्यवर नेते, माझ्याबरोबर आलेले सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे नगरसेवक मनोज दादा सरगर, लालू मेस्त्री, उपस्थित सर्व गावातले बंधू भगिनी मित्र, आज आमचे आजोबा वसंतदादा पाटील यांची एकशे सातावी जयंती. आज सकाळी त्यांच्या समाधीचं दर्शन घेऊन बाहेर निघालो. मला दोन तीन दिवस प्रणतीताईंचा फोन येत होता की कुठल्याही परिस्थितीत ह्या मतदारसंघात प्रचारासाठी तुम्ही आलं पाहिजे. योगायोग बघा की ह्या तालुक्याचं आणि वसंतदादांचं नातं, वसंतदादांचे मामा हे फिरतं टॉकीज चालवायचे. वसंतदादांचे आई वडील ही प्लेगच्या साथीत दादा दहा महिन्याचे असताना वाढल्यामुळे त्यांच्या मामांनी त्यांच्या सगळं सांभाळणं, पोलन पालन पोषण केलं. आणि ते फिरता फिरता काही वर्ष लहानपणीच्या काळात रहवासाला आणि राहण्यासाठी मंगळवेढ्या तालुक्यात राहत होते. मला वाटतं भगीरथ दादाची अपेक्षा थोडा वेळ येतीलच. आले आले
मंगळवेढा आणि पंढरपूरमध्ये परिचय आहे असे जिल्हा विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार सन्माननीय भगीरथ भालके यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
या.
या ठिकाणी उपस्थित असणारे सन्माननीय विशालदादा पाटील सभेला संबोधित करतील. सर्वांना विनंती आहे की आपण.